राम राम मंडळी, राम राम.
राम राम शाबू, राम राम.
बादशाह की गली में आके उसका पता।
दिसत तसं नसतं म्हणून जग फसत. विचारी तोच संसारी, अविचारी तो कायमचा भिकारी. तमाशा तमगुण माशा, तमाशा नसा तमाशा. अगोदर भाषा नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जीवन म्हणजे एक पाखरासारखे, पाखरे कसे या झाडावरून त्या झाडावरून त्या झाडावरून त्या झाडावरून, तसं आमचं जीवन आहे. ज्या गावाच्या पाण्यावर आमचं अन्न पाण्याचा निषेधात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक जातो. याला काय म्हटलंय? तेरा रिजक तुझे ढूंढे दिल में आराम, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम.
आराम. खाने वाले का नाम.
म्हटलं ना, एकमेकाचं साह्य करू अवघे धरू सुपंथ, मित्रास मित्र भेटे, एकमेकाचा संशय भेटे. आता ज्याच्या त्याच्या कामाला लागा. आता म्हटलं ना, उद्योगी प्राणी सदा सुखी, उद्योगात रिद्धी सिद्धी पाणीवरी.
लागा. गई.
याच मणीप्रमाणे भाऊ तुम्ही जातून घर, तुम्ही जातून घर, मी तुम्हाला दोन्ही घर.
आमना घर काय चेंदाने काम आहे का?
काही येतो सोबत, काही येतो सोबत. अरे हे माझं ते माझं सगळे काबाडी वगैरे बोललेवाले बोल काय खबर नाही पलकी तो कोण जाणे कलकी.
कप फुगाला ओ भाऊ कलकिन पर सुखी. आमना घर येस तुला घर दार कधी जायले का?
त्याला मानगार
बापरे, तुले गरबी आहे.
नाही ना, मी पुन्हा खाल्लेलाच मी या आजूबाजूचा काय ना म्हणा लागला तुम्हाला.
शांताराम बाबा गलंगीकर.
राम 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 राम.
हा मित्रांनो,
नाही त्या हागरांनो
सर्वनांद सोडान याच्या न्यूत्राल भोवती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय
हा इनाम जोडा भवती रात क्रेस राधा आणि क्रेस. कुठलंही कार्य पार पडते का समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने करा, नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टी जर केले
कोणत्या टायमाला आपण कोरडन वाहून जाऊ, उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ पाचोरीच्या मुंबईला जायला होतो, पाचोरीस मातेच घरून तुम्ही घरी बाई म्हणजे वहिनी तिल भेटा नाही चालतं भाऊ.
हो हो शांताराम बाबा, तुम्ही काय मन कर नाव काढ तुम्ही
हा बापरे, बाई नाव करता गाणं म्हण राय ना.
रडी ना बाबा, तुम्ही काय रडा नाम येडा हो मन करा नाव काढतो रडा येडा मन कर बाई मरी ना मन कर बाई.
कोणी घरी बाई, तुम्ही घरी बाई मरी गई बठ्ठी
हा हा नाही ना, अर्धी अर्धी टांगेले बोकडे सारी घरमा.
बापू तुम्ही कोणता चक्कीने पीठ पीठ खाता काय माहिती?
तसं नाही भाऊ, काय त्या माऊलीला स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील माली रडावशी ते
असा कसा स्वभाव आपल्या गावना लोके कधी बी तुला घरी येते ते ते माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कसा ना बापू
खावा प्यावा ना, जेव्हा खावा ना.
काय खा बा हातान जेव्हा खा त्यांना एवढा हुंडू बोलतो मला एकच शब्द बोलला कसं कटा का तुम्ही मरी की दादा दुसरी बाई करेल हो भोरेशनी करता
बहिणी बाई मरी की आते का बरं? हाया लकडकोट पूर्ण पुरस करता
शाब्बा त्याच ना करता आणि मला संतून येणार करता
बरं ओळख पाळत दयामया बरं भेटा
भेटा भ भट दी भेटा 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 काय नाही.
पुढील चौकात भेटा. आपले गावकरी मंडळी लकडपुरच ना, हा लकडवाड लकडवाड लकडवार ना व लक्कड व हा हा
लखडवन मग आपल्याकडे पक्कडव.
कोण नाही रे भाऊ. लक्कड व आणि लक्कड व लक्कडवाड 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 आणि लक्कडवाड आणि लक्कडवाड परिसरातली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशीच्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गणी नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडी निवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं, ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरजास मनी घरनी बाईने विचारलेस आणि उद्योगले लागस, पण मन घर कत होई कोणले तरी विचारलेस हो मी एवढा अनपड आहे का, हा लाल लाईटच घर म्हणायचे धर्मा शिकावा बाहेर ये.
काय होलं, काय होलं, काय होलं तुमले? हा?
हा
काय होलं?
हा तो बाकी नाही शेकट कर.
काय होलं?
मी तुले का बलाव, तुले बलाव ना कारण गरमात बटस गरमात बटस बाहेर काय वस्तू माहिती नाही बाकी.
का बा? ते कोणचं? काय होलं बाये?
मी बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाडू तुम्ही
का बाई कोण पाहिले?
मी पाहिले
पित्तळ गुलाब बसणार.
तो बाकी नाही शेकट कर.
काय होलं?
राम राम आप्पा.
हा राम राम दादा,
आता हो काना बाना भो.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय हा बाकी नाही शकट कर.
आई बाई.
मन करणी बाई.
तुमनी बायको आहे?
हा.
आणि नवरा?
ये. हा.
इन नवरा.
आप्पा.
हा.
सकाळीनच दाव आहे त्यानं.
अरे अरे अरे, इथलं नजीक पण येसू तामे लिसन कारण मा बुंदी खावल येसू उरली बुंदी तामे भरसू करलं जासू.
मना कारण बुंदी का बरं तू लोसन चालणार नाही का?
कारण मग लोसण खावतस का?
नालायक ना, मन बायको मी तीन नवरा येणार आहे.
म्हणजे तुम्ही बायको?
बायको.
आणि तुम्ही तिना?
नवरा.
आप्पा खरं सांगा, इल कोणत्या गावले देले?
हा. <laughs> हा.
इले कोणत्या गावले देले म्हणता?
तुला देवा नाही विचार ना.
कोणले?
तुले.
माले नका.
ल्या ह.
नका.
ल्या ह.
नका.
ल्या ना हो.
देखा तुमनी इच्छा.
तू बाकी नाही शकट कर.
काय मॅडम?
मी तुले का बोलाव?
का बा?
तुले
घर जाओ अशी इच्छाच होत नाही.
हा?
घर जाओ अशी इच्छाच होत नाही.
इच्छा कस काय होईल माई जर आठी उभी आहे ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू?
चेटव ती.
निघ रे.
कष्ट करणं काम काय ना.
निघ सांग तुला.
फुकट ना पोऱ्या उपाळा नाही का?
निघ लवकर.
कष्ट करो काम काय अशी चित्त
तो बाकी नाही शकट कर.
काय मॅडम?
मी तुले का बोलाव?
का बा?
तुले बोलाव ना कारण.
ते कोणतं?
काय
कष्ट करो काम काय.
शेंड्या जास का मागे रे?
अशी चित्त.
तो बाकी शकट कर.
काय?
तुला माहितीये काय महत्वाचा विषय तुला सांगणार होता?
काय? ते कोणता?
महत्वाचा विषय तो असा, महत्वाचा विषय तो असा की तुला माहितीये का मी तू महत्वाचा विषय तो असा, तुला माहितीये का काय
हा. हा. काय? हा. काय?
राम राम काका,
काय बेटा संजय?
बरं आहे ना?
बरे बेटा, बरे बरे बरे.
कोण हो?
हा
मन भावना पोरे आहे, मना डिकरा आहे तो.
तुमना डुकरा आहे बाबा. याल म्हणा उभा राहील म्हणा बाबा, उभा राय म्हणा उभा.
उभा. हा
अरे उभा आहे राय. हा वा बाबा बावले ना.
उभा आहे ना.
अरे गावमा फिरू द्यावा नाही.
हा गावमा
गावमा बावले फिरू द्यावा नाही म्हणत कुत्रा तोड टाकतील ना.
का बरं?
मला वैकी ना कुत्रा आहेत त्या. हा बरं आहे काका?
बरं बेटा, बरं बरं, आनंदमय.
बरं सर.
पाचच बिल्लाचे माय. तुम टाइमले काय युरिया खत कमी पडी गई तार.
हा बरं आहे ना?
बरं आहे बेटा, बरं बरं, आनंदमय
बरं सर. बाल बच्चा ओ नाही रे भाऊ, एकच रास म्हातारा मुतारी बुड्ढा नाही.
आनंदमय.
काका बरं आहे ना?
काय बेटा? बरं बरं बरं.
मन वहिनी बरी का?
तुम्ही हा
मन वहिनी बरी का म्हणत काका?
मी तुला कोण आहे आणि मन करणी बाई.
वहिनी
लाज वाटत रे तुला काकान बायकोली वहिनी म्हणत. काढू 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 का देखा ना बाबा याला काही लाज वाटस का?
हा ना, हा ना,
कुशाल काकान बायकोली वहिनी म्हण काढू. अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा <laughs> काकानी बायको.
तो बाकी नाही शकट कर.
काय म्हणा?
तुला माहितीये का?
काय?
तुन मायना फोन येल होता.
पण माय ना काय सांगू मग?
तुन मायनी माले फोन मा सांग.
हा.
हा, तुन मायनी माले फोन मा सांग की जवळ बापू तुमना
बरोबर आहे.
हा.
पण मायला फोन येला होता आणि मन बापने उचला होता.
मग
उ
या बापू. तुला माहितीये का?
काय?
फोन मा माले तुन माय सांगितलं ती की जवळ बापू तुमना तो साला गौरव, हा, त्यानी तब्येत जास्त होई जायले.
मन भाऊ दाखला मग
पण मी तिसले सांग म्हणतो मला तर काही तेवढी माहिती नाहीये, पण ते आपला शिवाजी रामराजे ना कोरदे रंगाने ना ते ढामू आहेत ना, त्यासले बरीचशी माहिती आहे.
मग हा
आपण त्यासनाकडे जाऊन त्यासले विचारू.
डॉक्टर्स नाही त्यासले माहिती आहे.
हा हा,
पण मी काय म्हणस, मी चहा ठेवले, चहा पिलू मग जाऊ.
मग त्या तांदलवाडीवाला बी त्यासना जोडीदारच आहेत ना.
हा
हा हा, त्यासनाकडे जाऊ, त्यासले बी विचारले होतं आपण.
चालेल चालेल.
चल मग.
आवाज दे महेंद्र.
अग गालावरची कळी तुझ्या कस लावलंच वेड मला, अग गालावरची कळी तुझ्या कस लावलंच वेड मला, पूजा काय सांगू तुला.
बाई यांनी काहीतरी पचकन वाजड रे बाप. काय पचकन वाजड
काय रे संजय, आई पचून काय वाजणार आहे?
बाई? मी तुलेच विचारून काय पचकन
काय वाजलं?
जा, बसा पाहुणा पाहुणा बस जा पाहुणा. मन पाहुणा आहे
काय आहे?
पाहुणा
कितल्याक बहिणी येत रे तुले?
नाही, मन पाहुणा आहे तो बाई. मन पाहुणा आहे की बी नाही राहणार.
कितल्या बहिणी आहेत तुला अशा?
नाही जाऊ द्या जाऊ. मी पाहतो.
Hello hello.
कस सांगू तुला, एक मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे,
जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला. एक झोका दे, झोका दे, झोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे.
तुझ्या ज्वानीचा कसा देतोय तुझ्या ज्वानीचा पकवाज कसा देतोय आवाज, तुझ्या गोऱ्या गोऱ्या रंगाचा काही लागेल अंदाज.
पकवाज आवाज, असं नाव नका घेऊ, फुल माझे नका जाऊ, मला होतंय गुदगुल्या, बोट कुठे नका लावू. ताणल्या या दोन जीवाची ताण भागू दे.
एक एक मोका दे, मोका दे, मोका दे,
एक झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मोका दे, मोका दे, मोका दे. आपल्या नाजूक हातानं तुला घडवलं देवानं, आपल्या नाजूक हातानं तुला घडवलं देवानं, माझ्या पदरात टाकलं या दान केलं पाटला देवीनं,
तुला लाखात निवडीन, काम करीन आवडीन, नको येऊच घाईला, हळूहळू मी सवडीन. तुझ्या आणि माझ्या जगात सारा डंका वाजू दे.
एक एक मोका दे, मोका दे, मोका दे,
झोका दे, झोका दे, झोका दे,
एक मोका दे, मोका दे, मोका दे. ही तुझी नजरेची धार
कशी आहे?
तुझी नजरेची लावी जीवाला तुझी नजरेची लावी जीवाला तुला पाहून उठत या माझ्या मनात लाहूर.
धार हुरहुर, धार हुरहुर, अशी नाजूक ही काया, तुझ्यासाठी मी ठेवली या, कशी उघडून दाखवू मी माझ्या मनातली माया. जन्मजन्मी तुझ्यासारखा अंतर लावू दे. एक मोका दे, मोका दे, मोका दे, एक झोका दे, झोका दे, झोका दे, एक मोका दे, मोका दे, मोका दे. जवळ तू माझ्या येऊ नको, कसं कसं होतंय मला काय सांगू तुला. एक मोका दे, मोका दे, मोका दे, ला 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 ला. एक मोका दे, मोका दे, मोका दे, ला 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 ला.
हॅलो.